आपली जी मागणी होती ती आदिवासी वसतिगृह क्रमांक जो दोन आहे गोंदियाचा या ठिकाणी जो खूप डेंजरस झोनमध्ये तो हॉस्टेल आहे आणि जो वसतिगृह डोंडे डेंजरस झोनमध्ये आहे तर त्या एरियामध्ये असे लोकं राहतात की तेव्हा म्हणजे नशापाणी करणारे मद्य मद्यपान करणारे लोकं म्हणजे तिथं नेहमीच बसून राहतात रात्रीला येताना जाताना खूप विद्यार्थ्यांना मानसिक त्रास सहन करावा लागतो शारीरिक त्रास सहन करावा लागतो आणि एकोणीसशे शहाऐंशीपासून जे हॉस्टेल्स बनलेले आहेत गोंदियामध्ये पण आतापर्यंत शासकीय इमारत बनलेली नाही ही आमच्यासाठी खूप मोठी शका शोकांतिका आहे तर आपण हेच मागणी घेऊन आज बसले होते काय तर हो याच मागणीसाठी आज आपण इथे बसलेलो होतो आणि प्रकल्प अधिकारी साहेबांना आपण इथे आज निवेदन दिलेलं आहे सकाळच्या दहा वाजेपासून तर आता रात्रीचे अकरा वाजलेले आहेत आणि आज आपण इथेच बसलेलो आहोत आणि जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही इथेच बसतो असा आमचा निर्णय होता पण ह्या गोष्टीसाठी प्रकल्प अधिकारी साहेबांनी आम्हाला काही कालावधीचा वेळ दिलेला आहे आणि तेवढ्या कालावधीमध्ये जर कधी आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही ना तर आम्ही पुन्हा एकदा असाच मोठा खूप मोठा आंदोलन या ठिकाणी किंवा आम्ही अप्पर आयुक्त कार्यालय नागपूर या ठिकाणी करणार आहोत आमची तर मेन मागणी होती की आमच्या सर्व विद्यार्थ्यांना प्रशासकीय इमारत पाहिजे कारण आम्हाला प्रशासकीय इमारत नसल्यामुळे आमच्यावर खूप अत्याचार होतात आमची जी मुलांची बॉईस हॉस्टेल आहे ती अशा ठिकाणी आहे सिपर मोहल्ला म्हणतात इतका डेंजर एरिया आहे त्या एरियामध्ये आहे त्या कारणास्तव ते लोक आमच्यावर येऊन झगडे दंगे फसाद करत आहेत आणि आमच्या मुलांना धमकीसुद्धा देत आहेत की आम्ही तुमचं मर्डर करू असं करू तसं करू ती सोडून जा म्हणून त्यासाठी आम्हा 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 सर्वांचा एकच म्हणणं आहे की सरांनी सरांना पीओ सरांनी की पी सरांनी आम्हाला प्रशासकीय इमारतीची मंजुरी द्यावी आणि ही मंजुरी सरांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही दहा दिवसाच्या आत मध्ये तुम्हा विद्यार्थ्यांना बिल्डिंग मिळवून देऊ असे नाही झाला तर पुढची भूमिका काय राहणार आपली पुढची भूमिका सपोज झालंच नाही तर आम्ही पुन्हा एकदा इथं येऊन याच प्रकारे आंदोलन करू आणि आपल्या विद्यार्थ्यांना ठाम इथं उभं राहायला सांगू

Kepala Kepala Tidak Bapak Pernamit 2 Tini Maret, Yang Mulan, Nantah Kau Nilat. Kepala Kepala Tidak Bapak Pernamit 2 Tini Maret, Yang Mulan, Nantah